जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन पुणे यांच्या वतीने पस्तीसावे वार्षिक मेगा जीपीकॉन दोन हजार पंचवीस हे वैद्यकीय अधिवेशन होणार आहे. वैद्यकीय क्षेत्रातील संशोधन, आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रात्यक्षिक अनुभव यांची देवाणघेवाण साधण्यासाठी दोन दिवसीय वैद्यकीय परिषद पुण्यातील अण्णाभाऊ साठे सभागृह येथे आठ आणि नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळेत आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेत देशातील आणि राज्यातील नामवंत doctor विविध विषयांवर आपले सखोल विचार मांडणार आहेत, अशी माहिती आयोजनाध्यक्ष doctor सुनील भुजबळ आणि सचिव doctor भाग्यश्री मुनोत मेहता यांनी दिली. यावेळी आयोजन सचिव doctor राजेश दोशी, आयोजन सह अध्यक्ष doctor आप्पासाहेब काकडे उपस्थित होते. वैद्यकीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी दिनांक आठ नोव्हेंबर रोजी doctor उर्मी सेठ हिमॅटॉलॉजी या विषयावर उद्घाटनपर व्याख्यान देतील. त्यानंतर doctor नीरज आडकर जटिल hip फ्रॅक्चरमध्ये coxofemoral bypass, doctor Yashwant Mane I V F मानवजातीसाठी वरदान आणि doctor रितेश भल्ला मेंदूतील tumor चे पॅथोफिजिओलॉजी या विषयावर मार्गदर्शन करतील. उत्कृष्ट शैक्षणिक सत्रे, pharma स्टॉल प्रदर्शन, पेपर आणि पोस्टर सादरीकरण, निबंध आणि वादविवाद स्पर्धा तसेच सर्वोत्कृष्ट क्लिनिक स्पर्धा ही अधिवेशनाची मुख्य आकर्षणे असतील. दिवसाच्या अखेरीस प्रश्नोत्तरे आणि पॅनल चर्चा होणार आहे.
मी doctor Sunil Bhujbal, organising chairman, MEGAGPCON twenty twenty five. G P A ही पुण्यातील डॉक्टरांच्या मेन संघटना आहे, जी फॅमिली फिजिशियनशी रिलेटेड आहे आणि फॅमिली फिजिशियन हा आपला आरोग्याचा मेन कणा आहे आणि ह्या फॅमिली फिजिशियन्सचं ज्ञान अद्ययावत करण्यासाठी आमची संस्था दरवर्षी ही कॉन्फरन्स घेत असते. यावर्षी हे आमचं पस्तीसावं वर्ष आहे. यावर्षी ही कॉन्फरन्स आमची आहे ही आठ नऊ नोव्हेंबर रोजी पुण्यातील अण्णाभाऊ साठे सभागृह येथे होणार आहे. यामध्ये आपल्याला मेन चीफ गेस्ट लाभणार आहेत ते लेफ्टनंट जनरल ए के दास, मोटिवेशनल स्पीकर ह्याच्याबरोबर आहेत आपल्याला बिलियनेअर अनिकेत शिंदे व रोटरियन श्री मोहन पालेशा हे आहेत. त्याच्याबरोबरच आपल्याला रुबी हॉलचे सहकार्य लाभणार आहे, त्यामुळे ते रुबी हॉलचे सायमन ग्रांट हे सुद्धा आपल्याला तिथे उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ नोव्हेंबर रोजी कार्यक्रमाची सुरुवात सकाळी नऊ वाजता वक्ते अनिकेत शिंदे यांच्या मार्गदर्शनाने होणार आहे. यानंतर doctor नसली इचापोरिया स्ट्रोकची प्रारंभिक चेतावणी चिन्हे, doctor Sameer Sonar nuclear medicine उपचार भविष्य इथेच आहे, doctor पियुष लोढा आणि doctor सायमन ग्रँट रेडिओलॉजीतील नवे प्रगत तंत्रज्ञान या विषयावर सादरीकरण करणार आहेत. सकाळी साडे अकरा ते दीड या वेळेत कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ होणार आहे. यावेळी मुख्य अतिथी म्हणून भारतीय सेना वैद्यकीय सेवेचे माजी महासंचालक lieutenant general doctor A K Das उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे रुबी हॉल क्लिनिकचे फिजिशियन आणि विश्वस्त doctor सायमन ग्रांट हे सुद्धा विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहतील, असेही यावेळी सांगण्यात आले.
या वर्षीची आमची थीम आहे Prevent, Protect and Promote for a healthier future आणि ह्याच्याशीच रिलेटेड आमचे सर्व टॉपिक्स आम्ही घेतलेले आहेत. त्याच्याशीच रिलेटेड पेपर प्रेझेंटेशन्स, एसे आणि पोस्टर कॉम्पिटिशन्स हे सर्व आमच्या थीमशी सुसंगतपणे आम्ही ही पूर्ण कॉन्फरन्स घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्पर्धा पूर्णपणे आमची डॉक्टरांशी संलग्न असल्यामुळे निबंध, पोस्टर ह्याच्याशी फक्त रजिस्टर डेलिगेट डॉक्टर्सच ह्याच्यात आमचे सहभागी होऊ शकतात. त्याच्याबरोबर आमचे जे सोव्हिनियर होतं, सोव्हिनियरमध्ये आम्ही एक छोटीशी सुविचारासारखं एक एक ओळीची संकल्पना दिलेली होती. त्यामध्ये आमच्या डॉक्टरांच्या फॅमिली वगैरे सहभागी होऊ शकतात. कॉम्पिटिशन ज्या होत्या, पोस्टर कॉम्पिटिशन, एसे कॉम्पिटिशन आणि फ्री पेपर प्रेझेंटेशन, जे की रिसर्च महत्वाचा असतो, त्याच्या त्याच्यासाठी आपले बक्षीस आणि हे पात्रता होऊन जजेस तो निर्णय देणार आहेत, त्याच्यातून ते बक्षीस मिळणार आहेत.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.